नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे सचिन गडवजे siddheshwar. पुन्हा एकदा घेऊन आलो आहे आपल्यासाठी रोटरीचा वाफे मारण्यासाठी पत्रा. हा पत्रा आपण फोल्डिंग दिलेला आहे, आपल्याला पाहिजे तसं कांद्यासाठी वाफे पाडू शकतो आपण, गव्हासाठी कांद्यासाठी आपण ॲडजस्ट करू शकतो. वाफे याचे पाहिजे तसे ॲडजस्टमेंटनुसार आपण हे वाफे पाडू शकतो. आणि हा <clears throat> भरपूर कामासाठी उपयोग आहे याचा. गव्हाचे वाफे पाडू शकतो, कांद्याचे वाफे पाडू शकतो आपण. 3.5 फुटापासून 5.5 फुटापर्यंत याने आपण वाफे पाडू शकतो. त्याच्यात सिस्टीम दिलेली तशी. इथून असं ऑपरेट होतो, पण पाहिजे तसे फाळके लांबवू शकतो, वाफेची साईज वाढवू शकतो, कमी जास्त करू शकतो. करून तुमची माणसांची बचत, मजुरांची बचत होते आणि वाफे एकदम मस्त पडतात. आपण बघू शकताय वाफे कसे पडताय, एकदम मस्त वाफे पडताय. माणसांची पण बचत होते, माल पावडर पण लावायची गरज नाही पडत. आपण याच्यातून भरपूर प्रकारच्या कामासाठी वापरू शकतो हे. याच्याने कोबी लावण्यासाठी पण वाफे पाडता येतात, फ्लावरसाठी पण वाफे पाडता येतात, कांद्यासाठी. आम्ही अशा नवनवीन वस्तू कायम बनवत असतो शेतकऱ्यांच्या कल्पनेनुसार. आमच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील.